नमस्कार, माझं नाव प्रशांत मारुती राठोड. माझ्या कवितेचं शीर्षक आहे जगणं सुंदर बनवत चाल. खाचखळग्यांनी तुडुंब भरलेली वाट, खाचखळग्यांनी तुडुंब भरलेली वाट, ऊन वारा आणि पाऊस झेलत चाल. खाचखळग्यांनी तुडुंब भरलेली वाट, ऊन वारा आणि पाऊस झेलत चाललो. संगतीला एक दोन माणसे जोडली, संगतीला एक दोन माणसे जोडली, अन वाटसर होऊन जगत चाललो, अन वाटसर होऊन जगत चाललो. आयुष्याच्या या काटेरी वाटेवरून, आयुष्याच्या या काटेरी वाटेवरून काटे तोडून फुले वेचत चाललो. आयुष्याच्या या काटेरी वाटेवरून काटे तोडून फुले वेचत चाललो. सोबतीला तयाचा सुगंध दरवळला, सोबतीला तयाचा सुगंध दरवळला, अन बोथट आयुष्य खुलवत चाललो, अन बोथट आयुष्य खुलवत चाललो. कधी दुःखद प्रसंग तर कधी सुखद आले, कधी दुःखद प्रसंग तर कधी सुखद आले, स्पंदनाला मी मात्र घट्ट आवळत चाललो. कधी दुःखद प्रसंग तर कधी सुखद आले, स्पंदनाला मी मात्र घट्ट आवळत चाललो. प्रत्येक सहवासात स्वतःला झोकून पाहिले, प्रत्येक सहवासात स्वतःला झोकून पाहिले, आणि अनुभवाचे नवनवे धडे गिरवत चाललो, आणि अनुभवाचे नवनवे धडे गिरवत चाललो. कधी आपलंच होऊन तर कधी परक, कधी आपलंच होऊन तर कधी परक, वेळेनुसार स्वतःलाच बदलत चाललो. कधी आपलंच होऊन तर कधी परक, वेळेनुसार स्वतःलाच बदलत चाललो. समेट एक दुसऱ्याचा घडवून नव्याने, समेट एक दुसऱ्याचा घडवून नव्याने, अन पुन्हा जगणं सुंदर बनवत चाललो, अन पुन्हा जगणं सुंदर बनवत चाललो. धन्यवाद.